आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग, याचा भाग पहिला. पार्श्वभूमी. अप्पांच्या आयुष्यातील 1930 ते 1934 या 4 वर्षांच्या कालखंडात असे काही नाट्यपूर्ण प्रसंग आले की ज्यातील काही त्यांना आल्हादक आणि रम्य वाटावे, काही दाहक आणि भावविव्हल करणारे ठरावे, तर काही विरहव्यथेनं व्यथित करून निराशेच्या खोल गर्तेत खितपत ठेवणारे ठरावे. सामान्य मनुष्याला जीवनातून उठवणाऱ्या या प्रसंगातून नित्य सावधान असलेले अप्पाच या जणू अग्निदिव्यातून अधिक उजळून आणि तेजाळून बाहेर पडले. प्रत्येक प्रसंगात त्यांचं दिव्यत्व तावून सुलाखून निघत गेलं. परिस्थितीने प्राप्त झालेले सुखदुःखाचे आघात सुखानं सहन करता करता सर्व जगाचेही आघात सहन करण्याचं संतत्व त्यांच्या ठाई निर्माण झालं. परमेश्वरी सूत्र किती अगाध असतं आणि परमेश्वर आपल्या भक्ताला कशाप्रकारे उत्कर्षाप्रत नेत असतो हे या प्रसंगातून पाहणं फारच चित्ताकर्षक आहे. या विषयासंबंधी सांगोपांग लिहिता येणं सर्वथा अशक्य आहे. अप्पांच्या जीवनकथेतील काही भाग नाजूक धाग्यांनी विणलेले असले तरी ते काही झाकून ठेवलेले नाहीत आणि त्यांची तशी इच्छाही नाही. तेव्हा अशा स्थितीत हा भाग अजिबात गाळावा असं कुणी म्हणेल तर तेही मनाला पटत नाही, कारण अप्पांच्या स्वभावाचे अनेक पैलू की ज्यामुळे त्यांची उदात्तता, भव्यता, दिव्यता दिसून येते ते अप्रकट राहतील आणि म्हणून या भागाचं जास्तीत जास्त दर्शन जेवढं घडवता येईल तेवढं घडवावं हेच श्रेयस्कर ठरणार आहे. आप्पा आपलं जीवन सर्वांगसुंदर आणि सर्वांगपूर्ण व्हावं याच भावनेनं आणि धारणेनं प्रथमपासून धडपडत राहिल्याचं आढळून येतं. परमार्थाच्या क्षेत्रात संपूर्ण वृत्तीनं वागता येणं सहज शक्य असूनही लोकविलक्षण आणि अलौकिक असं जीवन जगणं त्यांनी पसंत केलं नाही. परमार्थ प्रत्येक व्यवहारात प्रत्येकाला आपल्या नित्य दैनंदिन जीवनात साधता आला पाहिजे, हा साधू संतांनी आचरून दाखवला पाहिजे, हीच त्यांची धारणा होती.
त्यांचं वर्तन प्रांजळ असे. सद्बुद्धीशी त्यांनी कधी प्रतारणा केली नाही. मोहाच्या क्षणीही सावधानता सोडली नाही आणि त्यामुळे उभ्या आयुष्यात त्यांना सहसा पस्तावण्याची पाळी आली नाही. आयुष्यात आपण फार मोठमोठ्या चुका केल्या, आपलं ध्येय आणि धोरण चुकलं आणि आता मात्र आपणाला योग्य मार्ग लाभला असं वरचेवर वाटत राहण्याची पाळी अनेक विचारवंतांवरही येते. पण सुदैवानं तशी पाळी आप्पांवर आल्याचं त्यांच्या कोणत्याही उद्गारांवरून दिसून येत नाही. यावरूनच त्यांच्या बुद्धीची झेप अचूक असे आणि विचारानुरूप आचार करण्याची कुवतही त्यांच्यात असे हे स्पष्ट होत आहे. एकनाथ, नामदेव, तुकाराम इत्यादी अनेक संसारी संतांप्रमाणे संसार न सोडताच संसारच परमार्थमय करून सुखानं संसार करावा हे विचार ज्याप्रमाणे त्यांच्या मनात येत होते, त्याचप्रमाणे समाजाच्या कल्याणार्थ अधिक उपयुक्त वाटेल तर संसाराच्या पाशात न पडण्याचे विचारही चित्तात घर करून राहिले होते. सन 1934च्या प्रारंभी 4-2 महिने चित्ताची अशी दोलायमान स्थिती झाली होती. याला कारण त्यांना प्राप्त झालेली परिस्थिती संसारात खेचू पाहण्याइतकी प्रबळ होती हे होय. आज एवढंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.